एक ख्रिस्ती धर्मगुरू मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावर बसतो तेव्हा सगळ्यांच्या भुवया उंचावतात. बरेच लोक यावर आक्षेप घेतात, टीका करतात, पण तो व्यक्ती आपल्या भाषणातून असं उत्तर देतो की बोलणाऱ्यांची बोलती बंद होते. ती व्यक्ती म्हणजे ख्रिस्ती धर्मगुरू आणि ज्येष्ठ मराठी साहित्यिक फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचं आज पंचवीस जुलैला वसईतल्या त्यांच्या राहत्या घरी दीर्घ आजारामुळे निधन झालंय. ज्या व्यक्तीबद्दल एकीकडे आक्षेप घेतला होता, आज त्याच व्यक्तीच्या जाण्याने हळहळ व्यक्त केली जाते. कोण होते हे दिब्रिटो आणि नेमकं काय योगदान आहे त्यांचं मराठी साहित्यात, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. दिब्रिटो हे ब्याऐंशी वर्षांचे होते. मागील काही वर्षापासून ते आजारी होते. वसईत त्यांनी गुरुवारी पंचवीस जुलैला पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास आपल्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला, अशी माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिली. दिब्रिटो यांचं मराठी साहित्य आणि पर्यावरण चळवळीमध्ये मोलाचं योगदान राहिलंय. धाराशिव येथे पार पडलेल्या त्र्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे दिब्रिटो अध्यक्ष होते. वसई हे मुंबईच्या उत्तर वेशीवरचं एकेकाळचं शांत जीवन जगणारं गाव अशी या वटार गावची ओळख होती. आता शहरीकरणाच्या रेट्याखाली वसई विरार आणि परिसर बदलला असला तरी वसईला वारशाने मिळालेल्या संस्कृतीच्या खुणा अजूनही टिकून आहेत. एका बाजूला समुद्र आणि एका बाजूला सह्याद्री, सदाहरित शेती, भाज्या, फळं, फुलांची पिकं यामुळे वसई आजही तितक्याच डौलात उभी आहे. मौर्य सातवाहनांपासून मुस्लिम, बौद्ध, पोर्तुगीज, ब्रिटिश अशा अनेक राजवटी इथे नांदल्या. त्या सगळ्यांचा प्रभाव या प्रदेशातल्या संस्कृतीवर पडला. सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी भारतात वसाहतीसाठी पाय रोवल्यावर वसईमध्ये सुद्धा त्यांनी आपलं ठाणं निर्माण केलं. पोर्तुगीजांच्या येण्यानं त्यांच्या वसाहतींमध्ये धर्मांतर झाली, त्यात वसईमध्ये धर्मांतर झाली. तत्पूर्वी वसई आणि परिसरामध्ये सामवेदी ब्राह्मणांची मोठी वस्ती होती. पंधराशे पासष्ट पासून वसईतल्या सामवेदी ब्राह्मणांनी आणि इतर काही समुदायांनी ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला. आजही त्यांचे वंशज या परिसरामध्ये राहतात. वाडवळ कुपारी समाजातील लोकांनी तेव्हाची सामवादी ही अनेक भाषांच्या मिश्रणातून तयार झालेली बोली अजूनही टिकून ठेवली आहे. तसेच भाषेबरोबर वस्त्र आणि खाण्याच्या पद्धती, विवाहासारख्या समारंभातील चालीरीती याचं वेगळेपण जपल्याचंही दिसून येतं. याच समुदायामध्ये फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचा वटार गावात चार डिसेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी जन्म झाला. त्यांचं मूळ नाव जॉन. त्यांच्या घराण्याचे मूळ आडनाव दिब्रित असे होते. त्याचंच रूपांतर नंतर दिब्रिटो झालं असं म्हटलं जातं. फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या आईचं नाव सांतान आणि वडिलांचं नाव लॉरेन्स असं होतं. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी धर्मगुरू होण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी एकोणीसशे बासष्ट साली त्यांनी गोरेगाव इथल्या सेमिनरीमध्ये शिक्षणासाठी प्रवेश घेतला. दहा वर्ष विविध विषयांचं शिक्षण घेतल्यानंतर ते एकोणीसशे बहात्तर साली धर्मगुरू झाले.
त्यानंतर त्यांचे महाराष्ट्रातील विविध गावांमध्ये येणं जाणं सुरू झालं. वेगवेगळ्या प्रदेशातील लोकांची आणि त्यांच्या प्रश्नांशी त्यांची ओळख झाली. मराठी वर्तमानपत्रांमध्ये वाचकांची पत्र आणि ललित लेख याद्वारे त्यांनी लेखनाला सुरुवात केली. एकोणीसशे एकोणऐंशी साली ते रोममधल्या रोस्सा इथल्या कॉलिजिओ दी सान पावलो या सेमिनरीमध्ये पुढील शिक्षणासाठी गेले. रोममधल्या शिक्षणाच्या काळात त्यांच्यावर पॉप जॉन पॉल यांचा मोठा प्रभाव पडला. पॉप यांच्यासह त्यांना मदर तेरेसा यांना एकदा भेटता आलं. फादर स्टीफन्स यांच्यापासून मराठी साहित्यात ख्रिस्ती साहित्यिकांनी मोलाची भर घातली आहे. यामध्ये मराठीमधली पहिली कादंबरी लिहिणारे बाबा पद्मनजी, नारायण वामन टिळक, लक्ष्मीबाई टिळक, भास्करराव उजगरे, र ह केळकर अशा अनेकांचा समावेश आहे. याच मांदियाळीमध्ये दिब्रिटो यांचा समावेश होतो. वसईमधील सुवार्ता मासिकाचे त्यांनी अनेक वर्ष संपादन केले. सुवार्ताच्या निमित्ताने अनेक प्रसिद्ध कवींची, व्यक्तींची, विचारधारेची, लेखकांची, विविध क्षेत्रातील नामवंतांची व्याख्यानं त्यांनी आयोजित केली. मदर तेरेसा यांचं चित्रमय चरित्र तसेच तेरेसा यांच्यावरील the Joy of living या पुस्तकाचा अनुवाद सुद्धा त्यांनी केला. त्याचप्रमाणे मुलांचे बायबल, येशूच्या बोधकथा, ख्रिस्ती सण आणि उत्सव ही पुस्तकंही त्यांनी लिहिली. तसेच बायबलचं मराठी सुबोध बायबल या नावाने रूपांतर सुद्धा त्यांनी केलंय. father francis दिब्रिटो आणि त्यांच्या वसईतल्या सहकाऱ्यांनी नागरी समस्या निवारण समिती या नावाने एक समिती स्थापन केली होती. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मोर्चे, आंदोलने आणि इतर अनेक प्रकारे मदत याद्वारे करण्यात येत असे. परंतु दिब्रिटो यांचं नाव महाराष्ट्रभर आणि देश परदेशात वेगाने पोहोचवण्यासाठी कारणीभूत ठरली ती हरित वसई चळवळ. शहरीकरण आणि वाढती लोकसंख्या यामुळे मुंबईबरोबरच मुंबईच्या आजूबाजूच्या प्रदेशात सुद्धा मोठे बदल झाले. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी महाराष्ट्र सरकारने वसई विरारसाठी नवा विकास आराखडा जाहीर केला. या आराखड्यानुसार या परिसरातील आठ हजार पाचशे हेक्टर जमीन काँक्रिटीकरणासाठी उपलब्ध करण्यात येणार होती. या आराखड्याविरोधात वसईतले समाजमन एकवटण्यासाठी दिब्रिटो यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. त्यांना वसई आणि वसई बाहेरच्या विविध लोकांनी, कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला. यामध्ये दोन्ही बाजूने मतमतांतरे व्यक्त होऊन चर्चाही होऊ लागल्या. वसईसाठी हरित वसई संरक्षण समितीची स्थापना झाली. फादर दिब्रिटो यांच्यासह या आंदोलनात सहभागी झालेल्या लोकांवर टीकाही होत आली. एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी हरित वसईने केलेल्या मोर्चामध्ये अनेक नामवंतांसह साहित्यिक, कार्यकर्ते आणि तळागाळातल्या लोकांनी सहभाग घेतला. father francis दिब्रिटो यांच्यासह विविध क्षेत्रातील व्यक्तींकडून तसेच व्यासपीठांवर, समाज माध्यमांवर टीकाही झाली आहे. विशेषतः अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्यावर त्याबद्दल आक्षेप घेण्यात आले होते. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी एक ख्रिस्ती धर्मगुरू कसा काय असू शकतो असा प्रश्न विचारण्यात आला. तसेच जेसुईट पंथ, सक्तीने झालेले धर्मांतर अशा विषयांवर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असा सूर समाज माध्यमांवर उमटला होता.
त्यावेळेस ते म्हणाले होते, मी धर्मप्रसार करतो म्हणजे काय करतो? जे प्रभूने सांगितलंय ते सांगतो की शत्रूवर प्रेम करा, सगळ्यांना सामावून घ्या, गोरगरिबांना कवेत घ्या. याच्यात कोणाला धर्मप्रसार वाटत असेल तर माझा नाईलाज आहे. ज्ञानोबा तुकोबांच्या संत साहित्यात याच विचारांचा प्रचार केलाय आणि माझ्या लेखनावर या संत साहित्याचा मोठा प्रभाव असल्याचं दिब्रिटो सांगतात. मी प्रथम भारतीय आहे. मी जन्मलो ख्रिस्ती कुटुंबात, पण माझा बाप्तिस्मा झाला तेव्हा मी ख्रिस्ती झालो. माझी नोंद एक भारतीय म्हणून करण्यात आली आहे, त्यामुळे मी प्रथम भारतीय आहे. अशा या भारतीय साहित्यिकाला Satte pe Sattaकडून भावपूर्ण श्रद्धांजली.